नमस्कार. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला साजरी केली जाणारी उत्पत्ती किंवा उत्पन्ना एकादशी या एकादशीला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी एकादशी या दिवशी भगवान विष्णूंच्या शरीरातून प्रकट झाली आणि मुरा राक्षसाचा वध केला. म्हणूनच ही तिथी केवळ पापांचा नाश करण्याचे प्रतीक नाही, तर सुख, समृद्धी आणि मोक्षाचा मार्ग देखील मोकळा करते. देवी एकादशीचा जन्म या दिवसाला आणखी पवित्र बनवतो. या निमित्ताने भक्त भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि देवी एकादशीची पूजा विधिपूर्वक करतात. असे मानले जाते की या दिवशी उपवास किंवा पूजा करणारे भक्त त्यांच्या सर्व पापांपासून मुक्त होतात आणि समृद्धीचा अनुभव घेतात. धार्मिक कथेनुसार सत्ययुगात देव मूर नावाच्या राक्षसाच्या अत्याचाराने त्रस्त झाले होते. त्यांनी भगवान विष्णूला मदतीसाठी प्रार्थना केली. युद्धादरम्यान भगवानांनी त्यांच्या शरीरातून एक तेजस्वी कन्या निर्माण केली. त्याने मूर राक्षसाचा वध केला. प्रसन्न होऊन भगवान विष्णूने घोषित केले की ज्या तारखेला या देवीचा जन्म झाला त्या तारखेला एकादशी म्हटले जाईल आणि जो कोणी या दिवशी उपवास करेल तो पापांपासून मुक्त होईल आणि मोक्ष प्राप्त करेल. उत्पन्न एकादशीचा हा सण आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ आणि फायदेशीर मानला जातो. योग्य वेळी आणि विहित पद्धतीने केलेले व्रत जीवनात शांती, समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करते. उत्पत्ती एकादशीची पूजा करण्यासाठी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर पंचामृत की गंगाजलने त्यांना अभिषेक करून तुपाचा दिवा लावावा. ओम नमो नारायण या मंत्राचा जप करून भगवानाला सुपारी, नारळ, फुले, लवंग, पंचामृत, अक्षदा, मिठाई आणि चंदन अर्पण करावे. शेवटी आरती करून देवाला मनोभावे नमस्कार करावा. मान्यतेनुसार ही एकादशी केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. या दिवशी व्रत आणि भगवान विष्णूंची आराधना केल्याने मोक्ष आणि विष्णू लोकात स्थान मिळते असेही मानले जाते. हे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती नांदते. हे व्रत केवळ पापांपासून मुक्त करत नाही, तर जीवनात आनंद, समृद्धी आणि आध्यात्मिक शांती देखील प्रदान करते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.